ओम नमः शिवाय. शिवपूजेतील पुष्पाधिक द्रव्यांचे व जलादी धारांचे महात्म्य आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. पूर्वी नारदांनी ब्रह्मदेवांना हेच प्रश्न विचारले होते की कोणकोणत्या फुलांनी भगवान शिवजींची पूजा करावी आणि विभिन्न फुलांनी पूजा केल्याने काय फल प्राप्त होते. यावर ब्रह्मदेवांनी जे निरूपण केले ते त्यांच्याच शब्दात तुम्हाला सांगतो. त्याआधी तुमचं Bhakti Prachiti या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. चला मग सुरुवात करूया. श्री शिव महापुराण या ग्रंथात ब्रह्मदेवांनी काय निरूपण केले ते पाहू. या व्हिडिओमध्ये आपण कमळ, बिल्वपत्र, शतपत्र, शंखपुष्पे, दर्भ, दुर्वा, धोत्र, लाल देठाचे धोत्र, अगस्त्य, तुलसीपत्र, रुई, पांढरा आघाडा, श्वेत कमळ, पांढरी जास्वंद, कण्हेर, बंदूक पुष्पे, चमेली, आळशी, शमी, मोगरा, पांढरी जाई, जुई, निगडीची फुले, पारिजातक, राई, तांदूळ, वस्त्र, गंध, धूप, दीप, नैवेद्य, त्रिफल, बारा ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, तीळ, जव, गहू, मूग, राळा एक प्रकारचे धान्य, मोहरी, जलधारा, साजूक तूप, शर्करा मिश्रित दूध, दूध, सुगंधी तेल, राईचा तेल, मध, उसाचा रस, गंगाजल हे सर्व कसे अर्पण करावे व त्याचे प्रमाण संख्या किती असावी म्हणजे आपली कोणती मनोकामना इच्छा पूर्ण होते हे जाणून घेऊ. सर्वप्रथम ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी कमळ, बिल्वपत्र, शतपत्र आणि शंखपुष्पे वाहून shivpujan करावे. एक लाख फुले वाहून शिवजींची पूजा केल्याने पापांचा नाश होऊन धनसंपत्तीसह सर्व अभिष्ट फले प्राप्त होतात, यात संशय नाही. तसेच ज्याच्या मनात कोणतीही कामना नाही तो उपासक या पूजनाने शिवस्वरूप प्राप्त होतो. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची व्याधी असेल तर व्याधी निवारणार्थ पन्नास हजार आणि कन्येच्या प्राप्तीसाठी पंचवीस हजार, विद्या प्राप्तीसाठी बारा हजार, वाहन प्राप्तीसाठी एक हजार, सर्व कार्यांमध्ये यश मिळवण्यासाठी दहा लाख आणि मोक्षप्राप्तीसाठी पाच कोटी याप्रमाणे विविध कार्यसिद्धीसाठी विविध संख्येत कमळाची फुले अर्पण करून shivpujan करावे. पाच लाख जप पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रत्यक्ष दर्शन देतात. दोन लाख जपाने पूर्वजन्मातील गोष्टींचे स्मरण होते. तीन लाख जपाने सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. चार लाख जपाने भगवानांचे स्वप्नात दर्शन होते आणि पाच लाख जप पूर्ण होताच शिव महाप्रभू उपासकासमोर तत्काळ प्रकट होतात. मृत्युंजय मंत्राचा दहा लाख संख्येत जप केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. एक लक्ष दर्भ वाहण्याने पूजकाला मोक्ष मिळतो. एक लक्ष दुर्वा वाहण्याने आयुष्य वाढते. धोत्र्याची एक लक्ष फुले वाहण्याने पुत्र प्राप्ती होते. शिवपूजनामध्ये लाल देठाचे धोत्र्याचे फूल शुभदायक मानले जाते. अगस्त्याची एक लक्ष फुले वाहण्याने महान यश मिळते. एक लक्ष तुळशी दलांनी पूजन केल्याने भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. एक लक्ष रुई, पांढरा आघाडा व श्वेत कमळे वाहण्याने प्रताप वाढतो. एक लक्ष जास्वंदाची पांढरी फुले वाहण्याने शत्रूंचा नाश होतो. एक लक्ष कण्हेर पुष्पे वाहण्याने सर्व रोगांचे उच्चाटन होते. एक लक्ष बंदूक पुष्पे वाहण्याने आभूषणांची तर चमेलीची एक लक्ष फुले वाहण्याने वाहनाची प्राप्ती होते. आळशीच्या फुलांनी महादेवांचे पूजन करणारा मनुष्य भगवान विष्णूंना प्रिय होतो. शमीपत्रांनी पूजन करणाऱ्यास मोक्षप्राप्ती होते. मोगरा किंवा पांढरी जाई अर्पण केल्याने शुभ लक्षणी पत्नी लाभते. जुईची फुले वाहण्याने घरात कधीही अन्नाची कमतरता पडत नाही. कण्हेरीच्या फुलांनी पूजन केल्याने वस्त्रे मिळतात. निगडीची फुले वाहण्याने मन निर्मळ होते. एक लक्ष बिल्वपत्रे वाहण्याने मनुष्याला सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. पारिजातकाची फुले वाहण्याने सुख संपत्ती वाढते. त्या त्या ऋतूत उत्पन्न होणारी फुले वाहण्याने मोक्षरूपी लाभ होतो. राईच्या फुलांनी पूजन केल्याने शत्रुनाश होतो. तीच फुले लक्ष संख्येत अर्पण केल्याने अनंतपट फल मिळते.
चाफा आणि केवडा या दोहोंच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारची फुले शिवजींना अर्पण केली जातात. महादेवांना तांदूळ वाहण्याने लक्ष्मीची वृद्धी होते. तांदूळ अखंड असावेत आणि ते भक्तिभावाने अर्पण करावेत. रुद्रप्रधान मंत्रांनी शिवलिंगाची पूजा करावी. वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ ठेवावेत. शिवजींना गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, दक्षिणा, श्रीफल अर्पण केल्याने पूजनाचे पूर्ण फल प्राप्त होते. शिवपूजनानंतर शिवालयाच्या प्रांगणातच बारा ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा द्यावी. त्यामुळे शिवजींच्या समंत्र लक्ष पूजेचे पुण्यफल प्राप्त होते. आराधनेच्या दृष्टीने जेथे एखाद्या मंत्राचा शंभर वेळा जप करावा असे सांगितले जाते, तेव्हा एकशे आठ संख्येत जप करावा. एक लाख तिळांनी शिवजींची पूजा केली किंवा त्यांच्या प्रित्यर्थ हवनात तिळाचा एक लाख आहुती दिल्याने महापातकांचा नाश होतो. पापजनित दुःख तत्काळ नाहीसे होते. शिवजींना लक्ष संख्येत जव अर्पण केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते, सौभाग्य वाढते. लक्ष संख्येत गहू अर्पण केल्याने संततीची वृद्धी होते. लक्ष संख्येत मूग अर्पण केल्याने सुख लाभते. लक्ष संख्येत राळा म्हणजेच एक प्रकारचे धान्य अर्पण केल्याने धर्म, अर्थ आणि काम यांची वृद्धी होते. सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त होते. लक्ष संख्येत राई म्हणजेच मोहरी अर्पण केल्याने शत्रूंचा नाश होतो. एक छोटीशी टीप, जेव्हा शिवजींना लक्ष संख्येत काही अर्पण करण्याचा संकल्प केला जातो तेव्हा बारा ब्राह्मणांना अवश्य भोजन द्यावे. शमीपत्रांनी उत्तम सजावट करून शिवजींची पूजा केली तर सर्व प्रकारची उत्तम फले व सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. परंतु ज्याला मोक्षप्राप्तीची इच्छा आहे त्याने निष्काम भावनेने shivpujan करावे. सुख आणि संततीच्या वृद्धीसाठी जलधारांनी युक्त shivpujan हेच सर्वोत्तम साधन सांगितलेले आहे. उपासकाने उत्तम भस्म धारण करावे. शुभ आणि चांगल्या प्रतीच्या श्रेष्ठ द्रव्यांनी शिवप्रभूंची प्रेमपूर्वक पूजा करावी. शिवसहस्त्र नामावलीचा पाठ करत शिवजींवर साजूक तुपाची संततधार धरावी. त्यायोगे वंशाचा विस्तार होतो. अशाच प्रकारे दहा हजार मंत्रांनी पूजन केले तर मूत्ररोगादी सर्व व्याधींचे निवारण होऊन उपासकाला मनोवांछित फल प्राप्त होते. नपुसक पुरुषाने शिवजींची साजूक तुपाने यथायोग्य पूजा करावी. बुद्धिहीन मनुष्याने शिवजींना शर्करा मिश्रित दुग्धधारा अर्पण करावी. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून बृहस्पती समान उत्तम बुद्धी प्राप्त होते.
शिवमंत्राचा दहा हजार जप पूर्ण होईपर्यंत शिवलिंगावर दुधाची संततधार धरावी. मनुष्याचे मन उदास राहत असेल, त्याला जगण्याचा उबग आला असेल, कुठूनही प्रेम मिळत नसेल, घरात नेहमीच कलह होत असतील तर आधी सांगितल्याप्रमाणे दहा हजार संख्येत मंत्राचा जप करत शिवजींवर गोड दुधाची संततधार धरावी. त्या पूजनाच्या पुण्य प्रभावाने सर्व प्रकारची दुःखे नष्ट होतात. सुगंधी तेलाच्या धारेने उत्तम भोग प्राप्त होतात. राईच्या तेलाच्या धारेने शत्रूंचा नाश होतो. मधाच्या धारेने क्षयरोग बरा होतो. उसाच्या रसाच्या धारेने आनंद प्राप्त होतो आणि गंगाजलाच्या धारेने भोग मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. येथे ज्या ज्या धारा सांगण्यात आलेल्या आहेत त्या अर्पण करताना मृत्युंजय मंत्राचा दहा हजार जप करावा आणि अकरा ब्राह्मणांना भोजन द्यावे. तर मंडळी, आशा करतो की मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री शिव महापुराणात सांगितलेली शिवपूजेतील पुष्पादिक द्रव्यांचे व जलादी धारांचे महात्म्य तुम्हाला आवडले असेल आणि तुम्हाला सुद्धा या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हायचं असेल तर ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन आध्यात्मिक विषयावर.